डोंगरांना वर जायचा भीमाशंकरी, तिथून अ, सात किलोमीटर तळेघर गाव आहे, तिथून एवढा लांब चढत जाते गाडीनं जायचा, तेव्हा तिथून काय आपला सामान.
हम्म, हम्म.
आणि पुनर्वसन पुनर्वसन करून आम्हाला एखाद्या खडकावर जर नेऊन टाकली तर आम्ही कशी पोट भरू?
नाही ना बाबा,
हा, आम्हाला निदान दिला तर वायसा चांगला तरी निदान घरात तरी व्यवस्थित पाहिजे.
घरा पाहिजे व्यवस्थित.
आमची दोन गुऱ्या, दोन बकऱ्या, आदिवासींची दोन कोंबड्या, याच्याशिवाय आदिवासींचा काही संरक्षण दुसरं आहे का?
नाही, पुनर्वसन जरी झालं ना तर पुनर्वसन चांगल्या प्रमाणे होईल, कारण की आता इर्शालवाडी म्हणून वाडी होती, त्यांचा चांगल्या प्रमाणे पुनर्वसन केलंय त्यांनी.
काय नाही. मग याच्या एवढ्या सांभाळासाठी तरी आम्हाला घर पाहिजे ना. आमचा गाव आहे हा Bhimashankar आहे, ही पदरवाडी आहे ना,
आम्हाला अशी घरं आहेत ना, अशी बांधून द्या, मग आमची येऊन शेती आम्ही करू.
ही वाडी म्हणून लागलेली वस्ती.
ही भीमाशंकरची वाडी आहे. तरी आम्हाला गावात लोक जागा
चालेल, आपण बसून व्यवस्थित बोलू.
हा, बसा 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 ना.
देते नाही. मग आम्हाला भूकंप झाला तो भूकंपही बसून गेला आणि आम्हाला मागच नेणार नेली नाही, कोणी तपासायला आला नाही.
ते दाखवू तुम्हाला, ते पण दाखवा मी.
मग ज्या टायमाला मतदान वगैरे होतं मग त्या टायमाला तुम्ही मतदान द्यायला कुठे जातात?
आता Bhimashankar जातो, Bhimashankar
भीमाशंकरला
भीमाशंकरला.
हा,
हा
जेवढी जातात तेवढी जातात, नाही
निस्तीच जातो आणि असा बोट दाबीतो आणि निघून येतो.
आता तुम्हाला सांगू का, खेड तालुका आहे, आम्हाला खेड तालुक्यातच द्यायला लागत.
तिथं काय आम्हाला चिया नाही, पाणी नाही, काय नाही. आम्ही दम जातो, आम्हाला पियाला पाणी सुद्धा ठेवती नाही.
ते जे अ, जे काय अधिकारी आहेत ते इथं येतात का त्या टायमाला?
नाही येत. आज झालं गेल्या वर्षापासून आले बरं का बऱ्याचपैकी, पण अजून काही त्याचा निर्णय असं
हम्म.
आता येतील मागणं, मेले येतील आणि
तहसीलदार मामलेदार प्रांता बिरांता सर्व गेले येऊन.
हम्म, हम्म.
म्हणजे करू आज करू उद्या करू, आता आता काल बरोबर येणार होते,
काय एवढा डोंगर आमच्या पासून
हम्म, हम्म.
पण ते इलेक्शन दुटा लागलं ना, म्हणलं वेळ नाही आम्हाला अजिबात.
आता बघा ना, आम्हाला घराला जागा देतो, तुम्हाला घराला जागा देतो.
जागा
चाललंय त्यांचं असं, अजून काहीच नाही,
आमची शेती आम्ही जाऊन येऊन करू बाबा, नका आम्हाला शेतीचा काय आहे आमच्या नाव, आम्ही करू जाऊन येऊन.
आम्ही थोडा आसरा आम्हाला कुठे दिला त्यांनी सरकारने आसरा द्यावा राहायला
पण आम्हाला काय रे, निदान घराला सुद्धा आम्ही
काहीच केलं नाही अजून.
आमचा म्हणजे
भीमाशंकरची जायत बा. हाय आता आम्ही सुखी आहे. देवानं भगवंतानं आमच्या काय यांना आम्हाला चांगली ठेवल्या तर जाणार आहे नाही. ए फारिस्ट लोक, ए पुढची टीम
काय
आला बसा इथे, बसा ना पाच मिनिटं बसा.
कलेक्टर, ती लोक आली होती बघा, तुम्हाला जागा देतो, तर आम्हाला जागा काय
आलो आलो दोन मिनिटं, आमचा ड्रोनवरती उडवलेलं आहे.
दोन तीन लोक या.
दिली नाही अजून.
तर आपण आता ह्या पदरवाडी गावामध्ये येऊन पोचलेलो आहेत आणि नेमकी या गावाची परिस्थिती काय आहे ते आपण त्या ठिकाणी जाऊन आपल्याला बघायला मिळेल. तर आपण जाऊया आणि येथील आपण जे स्थानिक या गावामध्ये जे राहत आहेत त्यांचं आपण थोडं आपल्याला जर त्यांनी मुलाखत दिली तर आपण विचारूया त्यांना की तुमच्यापर्यंत शासनाच्या कोणकोणत्या योजना पोहोचतात त्या आपण पाहूया. तर ह्या गावामध्ये एकूण आपल्याला असे दहा घरं आपल्याला पाहायला मिळतील. पण मित्रांनो, आपण आजही हे ज्या आधुनिक सुखसुविधा आहेत त्या गावापासून त्या सुविधांपासून हे गाव आजही आपल्याला वंचित दिसते आणि ह्या गावाला शासनाच्या कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या लोकांना येथील रोजगार किंवा त्यांना कुटुंब चालवण्यासाठी जो पैशांची गरज असते ती गरज ते भागवू शकत नाही आणि आपल्या मुलाबाळांना ते ह्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं प्राथमिक किंवा उच्च दर्जाचं ते शिक्षण देऊ शकत नाही. तर आपण गावामध्ये जाऊन गावातील काही स्थानिक ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची आपण त्या ठिकाणी मुलाखत घेणार आहेत आणि त्यांची अजून या गावामध्ये कोणत्या प्रकारची उणीव आहे ते अधिक आपण माहिती जाणून घेणार आहोत.
काय राहणीमान कसा आहे गावात आता यहाँ पे शासन की कितना सेवा व्यवस्थित
तिकडे असं सामा गाडी जायचं ना.
हा आहे.
तर आपण पदरवाडीत गावात आलेलो आहे. तर आपण पदरवाडी जे गाव आहे त्याचा आपण एक मध्यंतरी आपण आलेलो आहेत आणि या ठिकाणी आपण जे स्थानिक आहेत त्यांची आपण मुलाखत घेऊन नेमकं या गावातली परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत.
वासरे का उतर रे.
आज आपण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामधलं एकदम शेवटचं गाव म्हणजे पदरवाडी,
हा, शेवटच्या टोकाला.
एकदम म्हणजे पुणे जिल्ह्यातील एकदम शेवटच्या टोकाला आपण जे गाव आहे पदरवाडी त्या ठिकाणी आपण आलेलो आहेत. आणि आपल्याला ह्या गावाबद्दल खूप महिन्यापासून वर्षापासून आपल्याला ह्या गावाची आपल्याला माहिती होती, पण प्रत्यक्ष आपण ह्या गावामध्ये आल्यावर आपल्याला नेमकं ह्या गावातील लोकांची काय समस्या आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहेत. तर शासनाच्या कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी प्राथमिक सुविधा नाही आहेत. आजही हे गाव या सुविधापासून वंचित आहेत.
हा, म्हणजे
आपण या गावाबद्दल आणि त्यांची नेमकी या गावातील त्यांचे जे कुटुंब कशा प्रकारे ते चालवतात त्याबद्दल त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि ती माहिती आपण जास्तीत जास्त आपण शासनापर्यंत कशा प्रकारे पोहोचेल त्याबद्दल आपण प्रयत्न करणार आहे, जेणेकरून शासनाच्या या गावासाठी किंवा या गावातील जे रा राहणारे रहिवासी आहेत त्यांना विविध प्रकारच्या योजना कशा मिळतील त्यासाठी आपण प्रयत्न करणार. तर मी या ठिकाणी गावातील तुमचं नाव काय काका?
भानुदास भानुदास बाबू देवाळे,
तर या ठिकाणी आपल्या गावातील भानुदास काका आपल्याला भेटलेले आहेत. तर आपण या गावाबद्दल त्यांच्याकडून जी काही प्राथमिक माहिती ते आपण जाणून घेणार आहेत. हा काका, या गावाचं नाव काय?
padarwadi,
Bhimashankar
भीमाशंकरची पदरवाड.
भीमाशंकरची वाडी.
हा, तर या गावाचं नाव भीमाशंकरची पदरवाडी म्हणून या गावाचं नाव आहे.
हा, Bhimashankar.
तर या गावामध्ये तुम्ही सांगू शकाल का या गावामध्ये कोणत्या प्रकारच्या सुविधा तुम्हाला शासनाकडून आज आज रोजी मिळत आहेत?
नाही नाही, कुठलीच शासना
बाकंची
कुठली
आजपर्यंत कुठलीच भेटली
बॅटऱ्या
सोय नाही,
नाही त्याला.
नाही बा, पण आम्हाला एका संस्था संस्थाने आम्हाला छोट्या छोट्या बॅटऱ्या दिल्या दोन दोन.
कसली सोयीच नाही आम्हाला भेटत.
हा, तेवढं ते वापरलं.
हा
आम्हाला लाईट नाही, रॉकेल भेटत नाही, मग त्याच्यासाठी आम्हाला बॅटऱ्या दिल्या. एक पाच वर्षे झाली, पाच वर्षाचीच मुदत आहे त्याची.
हा हा
तेवढी लाईट आम्हाला सौर ऊर्जा दिली.
तेवढा आम्हाला मदत झाली.
म्हणजे
आणि अजूनही कोणतरी तुमच्यासारख्या माणसाने छोटं छोटं दिवं दिलं तर त्याची मुदत संपल्यानंतर ते संपलं.
खराब होतं.
आणि बॅटरी हयात कोणच्या चालव्यात कोणच्या गेल्यात. आणि आम्हाला काय दिल त्या त्या संस्थेला बॅटरीवाल्या शेळ्या दिल त्या, बा पाच पाच दहा दहा शेळ्या दिल त्या.
हा
पण त्या आमच्या नशिबाला पाऊस जास्ती आणि त्यांनी काहीतरी आजार
हा
जंगल आहे ना, त्यामुळे
हा
आला, डॉक्टर बोलावला, डॉक्टर इथं काय पोचू शकला नाही,
पाऊस जास्त होतो ना असं.
नाही.
मग त्या मेल्या.
म्हणजे त्यांचं सांगण्याचा उद्देश असा आहे की आज आपण प्रगतीच्या दिशेने चाललोय, पण ह्या गावामध्ये आज रोजी कोणत्याही प्रकारचा वीज पुरवठा ह्या गावातील व्यक्तींना आज रोजी मिळत नाहीये. तर या गावातील लोक आपल्यासारखे काही दानशूर व्यक्ती असतात, ते या गावातील लोकांना पाच वर्षापूर्वी त्यांनी सौर लाईट म्हणून त्यांना दिलेले होते आणि काही लोकांच्या घरी आजही सौर लाईट आहेत, काही लोकांच्या घरी आज सौर लाईट बंद असून आजही ते लोक अंधारामध्ये आपलं जीवन जगत असतात आणि त्याबरोबर आपले ते दैनिक दिनचर्या ते करत असतात. तर मला सांगा, तुम्ही दळणासाठी कुठं जातात? जर तुम्हाला जे
दळण बाबा इथंच करतोय.
नाही, इथंच करतो आम्ही समजा.
दळणासाठी बाबा आम्हाला तुमच्यासारखी एक मोठी संस्था नाही, त्यांनी
हा
गिरण देती
पंधरा लाखाचा मोठा जनशीट दिला.
आहे ते लावलं आता.
जनशीट दिला त्या आमच्या लोकांनी खांदा दुखापर्यंत डोकीवर घरी पोस्ट केला. आणि ती इथं गिरणी बांधली एक आपला डिझेलवरची गिरणी, त्याच्यात आम्हाला भात भरपूर पिकतंय, आम्ही तांदूळ त्याच्यात तयार करू
हा हा हा
समजा तयार करतो घरी.
लागलो. आणि दळणाची दिली होती, तर दळणाची काही दिवसांनी ती खराब झाले, तर तिला काय रे तो फिटर काही आम्हाला भेटला नाही, येते नाही लोक दळणासाठी.
हो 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 हो
मग दळण आम्ही डोकीवर नेतो Bhimashankar ला.
चाळीस पंचेचाळीस जणांचं हे छोटंसं एक शांत आणि सुखी असं एक कुटुंब आहे.
हा बच्चा तर हाय तर काय पांगल्यात पोरा.
आणि या लोकांना आजही या गावात सर्वात मोठं म्हणजे दुःखाची गोष्ट म्हणजे या गावातील जे छोटे छोटे असे मुलं आहेत त्यांना शिक्षणासाठी इथून Bhimashankar, किती वेळ लागतो Bhimashankar चढायला?
हा, बारके इकडे तिकडे गेलं पण. आणि ते दीड तास.
इथून दीड तास पूर्ण खडी चढाई आहे आणि या दीड तासाचा प्रवास हे मुलं आपले तो प्रवास करत असतात आणि त्या ठिकाणी ते शाळेची सुविधा त्यांना मिळत असते. आता आपण सांगू शकतो का या मुलांना जर ह्या गावात जर कुठल्या प्रकारची प्राथमिक सुविधा नाही, ना आरोग्य नाही, ना ना कुठल्या प्रकारचं शिक्षण नाही, अंगणवाडी नाही, बालवाडी नाही, तर सांगा बरं हे मुलं कशा प्रकारे आपलं शिक्षण घेऊ शकतील?
काहीच नाही, काहीच नाही.
याबद्दल खूप आपल्याला खंत वाटते.
तरी सरांनी एका संस्थातून आम्हाला गिरण दत्ती माझ्या त्यांचं नाव आहे
ते दिले होते सर.
हा,
हा, ते आता रिटर्न झालं.
चौधरी अं, दत्ता शिव काय असं काहीतरी नाव आहे, मी विसरले आता.
हा, ते ते दिलेलं आहे ते आरोग्य महामंडळमधून.
त्या माणसाने आम्हाला गिरणी
म्हणजे त्यांनी हे तुम्हाला गिरणी इथपर्यंत आणून दिली,
हा हा,
हा
म्हणजे तुमचं खूप मोठं जे कष्टाचं काम होतं ते त्यांनी कमी करून दिलं.
ते पुण्यातून दिले ते आणून. हा,
म्हणजे
पंधरा सोळा ते पंधरा लाख आम्हाला इथं
पंधरा.
हा हा
खर्ची केली त्यांनी.
हा, म्हणजे पंधरा सोळा
त्यांनी
तर आज
लाखात.
हा, सगळं ते बी.
परत आम्हाला बारा तेरा वर्ष झालं आम्ही डोके का वजी घेऊन गेलो नाही.
हा नाही,
आमचा जणू
जा ना तू,
आणि ते आता पूर्ण पडलंय
काही इथं व्यवस्थित झाला, पण
जा
वरती, पाऊस जास्त झाला
आता
इथून जा,
ना, काहीच राहिलं नाही.
त्या पूर्ण पडूनच गेलाय. आता त्याला आमच्याकडून कुठून पैसे ना, त्याला आम्ही उभा करू कसा,
चल त्या ऐकून जा.
बरोबर
त्याला काय करायचं कसं. आता एवढी मोठी वस्तू तर तेच आम्हाला बिया वाटलाय. तिला जा जर काय झालं तर आम्हाला डबल डोके वजी घेऊन वर नंतर खाली
बरोबर बरोबर. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही लोकच काळजी घेतात आणि देवाला
वर न्यावं लागलं. हा,
हा काय हा
नवस करता की बाबा तू बिघडू नको, तू असाच राहा चांगला.
नाही ना,
असा तर आम्ही आता ताडपत्र्याने गुंडाळून बिंडाळून
मग
बांधून ठेवलं व्यवस्थित.
मग तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो, म्हणजे पैसा कसा येतो
व्यवस्थित ठेवलाय
काय नाही,
तुमच्यापर्यंत?
पैसा आता पैसा
कुठं मोल मजुरी कुठं
पैसा कसा काय अशा
बाबा
भीमाशंकरला जायची,
रस्त्यावर झोपड्या
भीमाशंकरला कुठं रस्त्यावर झोपड्या
हा,
केल्या, कुठं चिया पाणी कोणी काही
घालायच्या ह्या महिन्यामध्ये.
कुठं लिंबू
असा
बसतात.
पाणी, कुठं चिया
एवढा
आता पाच महिने
पाणी,
चालायचा आणि कुठं जायचं आपण?
वाटली
फक्त चार सोमवार, बाकी येरी काय नसतं.
मग झालं, मग काहीच नाही. मग आपला खास असाच काही
म्हणजे हे लोक म्हणजे गावातील स्थानिक लोक कधी श्रावण महिना येईल आणि कधी आपला थोडा छोटासा आपण धंदा आपण चालू करू, जेणेकरून त्या छोट्याशा थोड्याशा किरकोळ धंद्यामध्ये थोडेफार गुजर करण्यासाठी त्यांना पैसा अडका मिळेल, यासाठी लोक वर्षातील श्रावण महिन्याची वाट पाहतात. म्हणजे बघा किती म्हणजे अवस्था इतकी इतकी बिकट अवस्था या गावातील लोकांची आणि त्यांची खूप मोठी एक शोकांतिका पण आपण म्हणू शकतो. या शोकांतिकेमध्ये लवकरात लवकर त्याच्यातून ते बाहेर पडत. आणि असं ऐकलंय की या गावामध्ये एक भूकंप आला होता म्हणे.
हा झालंय ना, झालंय
लय मोठा झालाय तर
झाला ना भूकंप,
झालंय ना,
आम्ही मिठीत
लय मोठा.
दाखव ना तुम्हाला आता ते,
जीव धरून झोपतोय पाणी पडायला आल्या का.
वर्षे झाला गड्या बा, आता पाणी होऊन गेला तो, आता बॅगा काही बसल्या, काही थोड्या पुढं वाढलेल्या होत्या त्या वाढून त्या आता सध्या बसल्यात.
हा हा
म्हणजे तर भोलेनाथाची कृपा जाऊन देणार नाही
दाखव ना तुम्हाला आपण त्याची व्हिडिओ दाखव.
बर बर बर.
असा काही एक आमचा अनुभव आहे. पण आम्हाला ती लोक उठवणार जे होती त्यांनी काय आम्हाला काही जागा दिला नाही, उठावली नाही. देवाच्या कृपेनं आम्ही हाय.
पुनर्वसनाबद्दल बोलून घ्या.
मग ह्या गावाचं असं ऐकलं की ह्या गावाचं पुनर्वसन करणार आहे, तर मग तुम्ही पुनर्वसनासाठी तुम्ही तयार आहेत का?
हा चालूच आहे, आम्ही तयार आहे, पण आम्हाला जागा देत नाही ना ते.
हा, पण जागा दिला पाहिजे ना,
आम्ही
आम्हाला
आम्ही
मस्त
दिमंजाची जागा
बा
तयारच आहे.
पाहिजे आम्हाला.
पुनर्वसन का नाही आम्हाला नुसता भीमाशंकरची ना, आम्ही आम्हाला भीमाशंकरला कुठंतरी घराला आसरा दिला म्हणजे बस.
हा
आम्ही म्हातारी कोतारी माणसं बाबा शेती जर केली, आता शेतीशिवाय आमचा काय भागणार आहे?
हा हा
मग आम्ही येऊन जाऊन आमची पोरं येऊन जाऊन शेती करतील, आम्ही म्हातारी माणसं राहिलो तर मग आमची मुलं बाळा सुरक्षित राहतील ना भीमाशंकरला.
बरं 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 बरं.
याच्यासाठी फक्त आम्हाला घराला जागा दिली तरी चालेल. आमचा पुनर्वसन फक्त घरांचा जरी केला ना तरी चालेल.
तर
जागा जमीन आमची राहू द्या, आमची आम्ही जरी कधी म्हातारी कोतारी म्हणतात आली करता तर करतील, तर मुलं काय आमची करू शकती नाही.
बरं, शासनाला आपली तेवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर या येथील जे ना जे नागरिक आहेत त्यांना आपण Bhimashankar या ठिकाणी त्यांना जागा दिली म्हणजे त्यांचं ते गुजराण करू शकतील. आणि एवढी त्यांची विनंती सरकारी दरबारी की लवकरात लवकर त्यांचं पुनर्वसन करावं, जेणेकरून ते या ज्या धावपळीच्या जगामध्ये ज्या विकसित देशामध्ये आज या लोकांकडे आज कुठल्याही प्रकारची लाईट नाही, दळणवळणाचं कुठलंही साधन नाही, प्राथमिक कुठल्याही प्रकारच्या शिक्षणाच्या सुविधा नाही, आरोग्य सुविधा नाही. अक्षरशः या ठिकाणी जे यांची गुरंढोरं जर आजारी पडले तर त्या ठिकाणी डॉक्टर आपल्याकडे येतो का?
नाही नाही, येऊ शकत नाही, मरून जातात.
येऊ शकत नाही, येऊ शकत नाही.
म्हणजे डॉक्टर सुद्धा येऊ शकत नाही. मग तुमच्या गावातील एखादा व्यक्ती आजारी पडला तर मग कसं
लय
अहो खूप आले बघा,
नेत?
उचलून न्यायला लागत
गेल्या वर्षी एक माणूस आजारी पडला, रस्त्यातच मरून गेला.
उचलून न्यायचा बाबा, डोली करून न्यायचा तळेघरनं तर
अरे बापरे,
गणपती घाट तिकडेच गेला मरून.
शाळा डोली करून. हा
लई आजारी झाला.
बघा बघा किती एकदम दुःखद गोष्ट आहे. म्हणजे गावातील एक व्यक्ती आजारी पडला तर त्यांनी उचलून गणपती घाटापर्यंत आपल्याला एक मंदिर लागलं तर त्या ठिकाणी जात जात त्या व्यक्तीचा प्राण म्हणजे गेला.
हा,
म्हणजे एकदम म्हणजे शोकांतिका झाली.
हा गेला गेला.
म्हणजे या लोकांनी आपल्या डोळ्यासमोर त्या व्यक्तीचे त्यांनी मृत्यू पाहिला. म्हणजे खूप मोठी दुःखद घटना या गावातील लोकांसाठी आहे.
म्हणजे काय हाल दुबाळ ही झाली नेहमी चालूच आहे.
हेच हेच आहे बाबा, दुसरं
तिची सुविधा झाली
आम्हाला उन्हाळ्याला
काय
पाहिजे, बरोबर आहे.
काय तरी उन्हाळ्याला मजुरी द्या.
नाही मंजुरी नाही काही.
उन्हाळ्याला मोलमजुरी पाहिजे आणि परंपरी हलवूनच मेले ना आम्ही ते.
मोलमजुरी कधी उन्हाळ्याला तर कधीच नाही हाल, लय हाल, बिकट
बरं बरं तर
आजपर्यंत काही शासनाचा काय आपल्याकडे
परिस्थिती आहे बाबा इथं,
पोरा शिकलेली पोरं
आलाच नाही.
भयंकर बिकट परिस्थिती.
हायात पण विलाज नाही, काय करणार.
नाही ना, हल्ली
पंधरावी
लागत नाही,
एका नोकरी धंद्या पण नाही राहिल्या.
बारावी झालेली पोरं हात सगळी
पाणी नाही, काय नाही.
बारावी पंधरा झालेले पोरं आहेत काय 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 करणार, मग चालू आहे प्रयत्न शेवटी आपल्याकडे काय तेवढी माणूस नाही पुढे आपला
अशी अशी आहेत. काय आमच्या पैसा नाही तर आम्ही पुढं कशी काय चालू ना.
आपल्या हातात अं, पैसा असला तर
पुढचं शिक्षण घ्यायला पैसा पाहिजे.
पैसा पाहिजे आपल्याकडे मोर मोर जायला
अशा करताना आमची पोरं तशीच बसून आहेत, काय
तर धन्यवाद काका.
हाल गोष्टी आहेत ना.
कोणी तर आम्हाला तर मजुरी होत नाही, पण तरुण मुली आहेत, मुलं आहेत, काय तरी मजुरी जर दिली तर ती करीत राहतील ना उन्हाळ्याला थोडीफार असं.
बरं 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 चालेल आहे, धन्यवाद. हा.
हो, धन्यवाद.
बोलायचं नव्हतं असं झालं.
तर या ठिकाणी आपण ह्या लोक जे गिरणी ते गिरणीची आपण या ठिकाणी अवस्था पाहू शकतो. तर अक्षरशः हे जे घर आहे गिरणीचं घर पूर्ण हे भग्न अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कुठल्या प्रकारच्या या ठिकाणी ते गिरणीला झाकण्यासाठी कोणत्याही प्रकारचा इथं पत्र्याचा शेड नाही. म्हणजे आज हे पाऊस पावसाचं खूप मोठं प्रमाण असल्यामुळे ते असं झाकून ठेवावं लागतं. आणि जर हे बघा पूर्ण पूर्ण भिंत ही पडलेली
काय ना आतमध्ये बघू देते.
हो, कोसळलंय पूर्णपणे.
आपल्याला दिसते, म्हणजे पूर्ण कोसळलेली आहे. आणि गावाच्या ह्या एकतेमध्येच आपल्याला ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते. तर खरंच आपण कुठल्या प्रकारची जर मदत होत असेल तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो. समोरच या ठिकाणी त्यांची गिरणी आपण ती पाहूया. आपण या ठिकाणी पाहू शकतो एवढा मोठा जनरेटर ह्या गावातील लोकांनी डोक्यावर उचलून आणला, डोक्यावर. म्हणजे अक्षरशः आपल्याला पाण्याची बाटली आणताना आपल्याला नाकी नऊ येते. तर हा जनरेटर आपण पाहू शकतो मित्रांनो, एवढा मोठा जनरेटर हा लोकांनी आता कसा उचलून आणला असेल हे ते देव जाणे आणि त्यावेळीची परिस्थिती कशी असेल आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. एवढा मोठा जनरेटर ह्या लोकांनी आपल्या मुलांसाठी किंवा स्वतःच्या मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी उदरनिर्वाह करण्यासाठी हा जनरेटर यांनी डोक्यावर आणलाय. आणि बघा ते घरची अवस्था पूर्ण हे बघा आपण पाहू शकतो पूर्ण घराला तळे पडलेले आहेत. म्हणजे आज जर रोजी जर खूप मोठ्या प्रमाणात जर पाऊस आला तर पूर्ण भिंत जर कोसळली तर एवढा हा चौदा लाखाचा जनरेटर टोटली पूर्ण निकामी होणार आहे.
पहिला सुरुवात
मित्रांनो या ठिकाणी जे जनरेटर आहे या जनरेटरला जर ऐनवेळेस जर डिझेल किंवा पेट्रोल डिझेल मिळालं नाही तर हे लोक त्याच्यासाठी दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही दुसरा कुठला पर्याय त्याला वापरतात?
दुसरं आम्ही जंगलातले जे करंज आहे
करंजीची झाडं येतात मोठी मोठी, त्याला अशा शेंगा येत होत्या.
हा,
मग त्या करंजीची शेंगा आणून आम्ही फोडून तिथं मशीन आहे तेल गाळायची, त्याच्यात तेल गाळून मोठीच्या तेलासारखा तेल निघायचा, त्याच्यावर चालत होती ती.
त्या बिया काढून
म्हणजे म्हणजे डिझेल जर नाही भेटलं तर तुम्ही ते जंगलातील ते बिया आणायचे, त्याचे तेल काढायचे आणि ते
त्या तेलाचा उपयोग करतात, जंगलातल्या बियांचा उपयोग करायचा.
हो,
तेलावर ते जनरेटर चालवतात.
हो हो.
त्याच्यावर चालत होती.
म्हणजे खूप जबरदस्त, म्हणजे खरंच म्हणजे त्यांच्या तंत्रज्ञानावर सुद्धा आपण सलाम करू शकतो. इतकं भारी त्यांनी तंत्रज्ञानाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. आपलं पदरवाडी गाव आहे, या गावामध्ये आपल्याला काही जंगली प्राण्यांपासून काही धोका वगैरे आहे का?
काय नाही, वाघ आहे तर कधी दिसती नाही बाबा, जंगलातले वाघ आम्हाला दिसती नाही, ते जातात रस्त्यानं जात असतील, रानात फिरत असतील.
मग कधी तुमचं गुरु होणार त्यांनी कधी हा
खातो कधी कधी बघ खाणे
खात्यात खात्यात खातात.
आला?
नाही खातो ना कधी कधी.
आता आमच्या गुरांक माणूस जर नाही मग आम्ही पाठवून देतो जंगलामध्ये ना, आणाय जातो संध्याकाळी, मग त्याला सापडल्यानंतर तो खाणार ना.
हा खातो त्याला काय तरी नाही
असं आजपर्यंत कधी घुसलेला का कधी गावामध्ये?
गावामध्ये नाही घुसला,
नाही आले ना?
नाही आला तरी साईडने जाणार.
बरोबर.
साईडनं जातो,
मग तुम्ही इथं दूध वगैरे जे तुमचं गाई गुरांचं निघतं ते कुठं वरती कुठं घेऊन जाता?
नाही नाही संरक्षण पुरतं फक्त, जास्त नाही.
कुठंच नाही नेतो. आमची पोरा बाळा आम्हीच खातो, आमच्या गायला लय दूधच नाही.
<laughs> ते चांगलं आहे.
म्हशीली जर असल तर मग खवा बनवित्यात आणि तो भीमाशंकरला नेऊन ओपित्यात.
असला तर कधी नाही तर मग नाही विषय.
म्हशी आहेत काय जणांचा तो खवा बनवित्यात
मलाईसाठी.
चालेल चालेल.
मध्ये.
आणि मग अ, शाळा?
शाळा अशी पाय गव्हर्नमेंटची आहे ना, तिकडे पाठवत ना आश्रमला.
शाळा गव्हर्नमेंटची आहे ना गाडवाडी, राजपूर राजपूर तिकडे लावायची.
इथे गाडवाडला आहे, इकडे डोंगर पाडायला आहे, तिकडे पोरं पाठवायची आपले नेऊन.
आम्हाला आता एक तिथे खाली माणूस भेटला, तर त्यांना विचारला म्हणजे शाळेचा, तर ते बोलतात कधी कधी आम्हाला भीमाशंकरला जावं लागते.
हा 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 bhimashankar आला.
हं?
काही पोरं भीमाशंकरला असतात, काही तिथून पुढं असतात. जी लहान आहे ती भीमाशंकरला असतात.
भीमाशंकरला कशी ती अशी बालवाडीवाली
लहान भीमाशंकरला.
अंगणवाडीला कुठे नातेवाईक आहे तिच्याकडे नेऊन ठेवायचे. हा
मग इथून तुम्हाला Bhimashankar किती म्हणजे म्हणजे एका तास तरी जात असेल ना?
एवढं पायी पायी एवढं डोंगर पूर्ण पार करायचं. नाही नाही, दीड एक तास, एक तास दीड तास आपल्या सगळ्याला समजा दीड एक तास, पण पंधरा माणसाला दोन अडीच तास जातात.
दीड तास, दीड तास. बरोबर
माझ्यासारख्याला दोन नाही बा तीन लागत.
आणि खाली जायचं म्हणलं तर खूप अवघड असते. शिवाय सर्व वंचित आहे, काय लाईट नाही, सुविधा नाही, कुठली काय नाही.
बरोबर.
आता गेल्या वर्षी पण भूकंप झाला, त्याच्यावर आम्ही तिकडे याला केला, अधिवेशन केला, त्याच्या पण अजून त्यांनी काही उल्लेख केला नाही.
हं, हं.
इथे नाही जागा, तिथे नाही जागा, असं चालायचं त्यांचं.
मग तुम्हाला बाजार वगैरे?
बाजारवर इकडे तळ्या गेला आपला कशाला कसं आहे
तळेघर
हं, हं.
तसं इकडे वर तळेघर म्हणून गाव नाही, बारा किलोमीटर.
तळेघर आहे ना सात किलोमीटर जायचं, बारा किलोमीटर आहे.
हां कशाला ते तेवढंच.
कशा ह्या ना.
तिथून गेला तर तिथून जायचं, मग तिथून यायचं ना आपल्या इथवर यायचं.
बरोबर.
तर आपण आता padarwadi गावातून आपण निघालेलो आहे. तर मित्रांनो, खूप दयनीय अवस्था ह्या गावातील ग्रामस्थांची आणि त्यांनी सर त्यांनी सरकार दरबारी एकच विनंती केली की लवकरात लवकर आम्हाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा अशी त्यांनी सरकारी दरबारी विनंती केलेली आहे. तर आपण शासनाला हीच विनंती करतोय की शासनाने या गावावर ज्या त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहे त्या गरजा कशा प्रकारे पूर्ण करता येईल याबाबत जर लक्ष दिलं तर नक्कीच ह्या लोकांचं आयुष्य, पुढील आयुष्य हे सुखकर आणि समृद्ध निश्चितच होणार आहे.